गेल्या चाळीस वर्षामध्ये आमदार बबनराव पाचपुते यांनी कुकडी प्रकल्प पूर्ण करण्यासाठी निधी मिळवला. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये विसापूरला पाणी आलं. सिंचन क्षेत्र बहात्तर टक्के झालं. श्रीगोंदा शहरात कोट्यवधी रुपयांची कामं झाली. पाणी योजना आणली, हा विकास नाही का? असा सवाल जिल्हा परिषद माजी सदस्या सौ प्रतिभा पाचपुते यांनी देऊळगाव गलांडे इथे प्रचार दौऱ्याच्या दरम्यान पत्रकारांशी बोलताना केला. त्या म्हणाल्यात की साठवण बंधारे, पाझर तलाव ठिकठिकाणी केलेत. शेतीचे उत्पन्न त्यामुळे वाढलंय. गेल्या अडीच वर्षात प्रकृतीची तमा न बाळगता आमदार पाचपुते यांनी विक्रमला बरोबर घेऊन कोट्यवधी रुपयांची कामं मंजूर केली. विरोधकांनी महाविकास आघाडी सरकार असताना किंवा आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना काय आणलं? आज तरुण आणि बबनराव पाचपुते यांच्याबरोबर पंचेचाळीस वर्ष साथ देणारे असे दोन्ही कार्यकर्ते विक्रमच्या प्रचारामध्ये सक्रिय आहेत आणि जनता देखील साथ देणार आहे आणि लाडक्या बहिणींचा देखील मोठा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, असं त्यांनी म्हटलंय. तर शिवसेनेच्या महिला जिल्हा अध्यक्ष मिरा शिंदे यांनी महायुती सरकारनं महिलांसाठी आणलेल्या योजना म्हणजे महिलांचा सन्मान असून महाराष्ट्रासह श्रीगोंदा मतदारसंघात महिलांचा मोठा प्रतिसाद विक्रम पाचपुते यांना मिळतोय आणि आमदार बबनराव पाचपुते आजारी असताना त्यांच्या माध्यमामधनं तालुक्याच्या विकासासाठी विक्रम पाचपुते यांनी भरघोस निधी आणल्यानं तरुणांसह वृद्धांना देखील विक्रम पाचपुते यांची उमेदवारी आकर्षित करत आहे, असं मिरा शिंदे यांनी म्हटलंय.
नमस्ते, मी प्रतिभा पाचपुते. आम्ही आत्ता दोन हजार चोवीसच्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या इलेक्शन निमित्त प्रचारानिमित्त फिरत आहे. माझा मोठा मुलगा विक्रम हा उमेदवार आहे. तर गावोगावी ज्यावेळेस आम्ही प्रचारासाठी जातो तर युवकांचा आणि तरु तरुण युवकांचा, त्याचबरोबर दादांचे जुने जाणते ऐंशी सालापासूनचे जे कार्यकर्ते आहे त्यांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो. त्याचबरोबर आमच्या लाडक्या बहिणीसुद्धा खूप चांगला प्रतिसाद देतात. खरं तर विरोधक त्यांच्या भाषणातच सांगत असतात की चाळीस वर्ष तारकुल तालुक्याचा विकास झाला नाही, पण ज्यावेळेस ऐंशी साली ज्यावेळेस साहेब आमदार झाले त्यावेळेस आपल्याकडे फक्त वीस टक्के बागायत होतं आणि आत्ता जवळपास पंच्याहत्तर टक्के बागायत आहे. आणि ते बागायत जिथं पाटपाणी नाही तिथं त्यांनी साठवण बंधारे, नाला बिल्डिंग, पाणी अडवा, पाणी जिरवा हे उपक्रम उपक्रम राबवल्यामुळं जवळपास पंच्याहत्तर टक्के इरिगेशन आपल्याकडं झालेलं आहे. आपल्याकडं जास्तीत जास्त ऊस पिकतो, फळबागा वाढलेल्या आहेत, त्याचबरोबर लिंबाच्या बागा वाढलेल्या आहेत, कांदा जास्तीत जास्त ह्या भागामध्ये पिकतो. मग हे नंदनवन नाही तर काय वेगळं काय आहे?
सर्वांनी महायुतीला पाठिंबा देऊन जास्तीत जास्त मतांनी विजयी करावा अशी मी विनंती करते.
तर ह्या ज्या सरकारने योजना आणलेल्या आहेत महिलांसाठी, आतापर्यंत महिलांचा विचार आघाडी सरकारने कधीच केलेला नव्हता आणि या महायुती सरकारने महिलांचा विचार केलेला आहे. महिलांना सन्मान आणि त्यांची आर्थिक प्रगती व्हावी यासाठी सन्मानाने त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातल्या महिला तर खुश आहेच आहे, परंतु आता मतदारसंघात फिरत असताना अनेक महिला उत्स्फूर्तपणे या सभेला हजर राहत आहेत, उत्स्फूर्तपणे सांगतायत की आम्ही आमच्या लाडक्या भावालाच मतदान करणार आहेत. कारण आदरणीय विक्रमदादांनी सुद्धा ज्यावेळेस फॉर्म भरायचे कामं चालू होते बँकेत असताना विक्रमदादांनी त्यांना पाणी दिलेलं आहे, बँकेमध्ये नाश्ता दिलेला आहे, अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे यांना त्रास होऊ देऊ नका. हे सगळं या महिलांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आज त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झाले, त्यांना दिवाळी साजरा करता आलेली. अनेक महिलांचे उद्योग वाढलेले आहेत, कोणी छोटे छोटे उद्योग ब्युटी पार्लरचा असू द्यात, डाळमिळ असू द्यात, पीठगिरणी असू द्यात, साडीचा व्यवसाय असू द्यात, हे सगळं आर्थिक चलन त्यांचं वाढलेलं आहे. त्यामुळे त्यांना त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. आणि महिला म्हणतात जर आमचा भाऊ हे सरकार आमच्या पाठीमागे एवढं खंबीरपणे उभं राहतंय तर आम्ही सुद्धा त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उडे उभं राहणार आहेत. आणि या राज्य या मतदारसंघामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं वारं आहे आणि मतदारसंघामध्ये सगळ्या महिला भगिनी या विक्रमदादांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत. आता जर पाहिलं तर विक्रमदादाची उमेदवारी ही तरुणांनाही आकर्षित करते आणि वृद्धांनाही आकर्षित करते. आदरणीय दादांचं काम आणि दादांच्या बरोबरचे जे कार्यकर्ते आहेत ज्येष्ठ, हे ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी आता ठरवलेलं आहे की आपण आदरणीय दादांनीच काम केलेलं आहे आणि आदरणीय दादाच्या तालुक्याचा विकास करू शकतायत. आदरणीय दादा पाच वर्ष आजारी असताना सुद्धा विक्रम दादांनी कुठलीही कमी या मतदारसंघातील मतदारांना जाणून दिली नाही. त्यामुळे ज्येष्ठ पण आणि तरुण पण मतदार हे एक दिलाने एक जीवाने मावळ्यांसारखं आदरणीय विक्रम दादांचं काम करत आहे. त्यामुळे चिंता नसावी, एकशे एकशे टक्के नाही दोनशे टक्के विक्रमी मताने विक्रम दादा निवडून येणार आहे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.